वणी येथे कुत्र्याला मारझोड करीत कारने उडवून देत अमानुष कृत्याबाबत वणी पोलीस ठाण्यात एफआयआर दाखल झाली आहे. वणी येथे शेती उत्पादक सहकारी संस्थेच्या व्यापारी संकुलात 7 सप्टेंबरच्या रात्रीच्या वेळी अज्ञात व्यक्तींनी भटक्या कुत्र्याला पकडून अमानुष अशी मारझोड करण्यात आली असून त्याच्या डोळ्यातून रक्त येईपर्यंत मारण्यात आल्याचा प्रकार उघडा झाला आहे. ही बाब लक्षात आली की वणी येथे हॉटेल व्यावसायिक बाळासाहेब गायकवाड यांनी तातडीने जनावरांच्या डॉक्टरांना बोलावून त्या कुत्र्यावर उपचार सुरू केले. या कुत्र्याचे जखमी असलेले फोटो सामाजिक माध्यमातून प्रसार होताच अनेकांनी हळहळ व्यक्त केली. अनेक श्वानप्रेमींनी एकत्रित येत वणी पोलीस ठाण्यात गेले. हॉटेल व्यावसायिक बाळासाहेब गायकवाड यांनी अज्ञात व्यक्तीविरोधात तक्रार दाखल केली. वणी पोलीस ठाण्यातील सहपोलीस निरीक्षक सुनील पाटील यांनी तक्रार दाखल करून घेतली. हे कृत्य अगदी निंदनीय असल्याने अनेकांनी याबाबत रोष व्यक्त केला. वणी पोलीस या भागातील सीसीटीव्ही फुटेज देखील तपासून अशा प्रकारचे कृत्य कोणी केले याबाबत तपास करत आहे. इतक्या प्राण्याला इतक्या अमानुषपणे मारझोड करणे हे विकृत व्यक्तीचे काम आहे. सध्या या जखमी कुत्र्यांवर उपचार सुरू आहे. वणी परिसरातील अनेक ठिकाणच्या श्वानप्रेमींनी हळहळ व्यक्त केली. श्वानप्रेमी Nashik येथील लाचलुचपत प्रतिबंधक PI Meera Admane यांनीही याबाबत वणी पोलीस ठाण्याचे सहपोलीस निरीक्षक सुनील पाटील यांच्याशी संपर्क करून याबाबत चर्चा केली. यावेळी बाळासाहेब गायकवाड, राहुल गांगुर्डे, मुकेश सिसोदिया, प्रवीण कड, किरण गायकवाड, राजेंद्र सोनवणे, मनोज थोरात, उत्तम पिंपरे, गणेश कावळे यांनी पोलीस ठाण्यात जाऊन असे अमानुष कृत्य करणाऱ्यांवर कारवाई करण्याची विनंती केली.